रवाळ दाणेदार क्रीमी टेक्चरची अशी ही बासुंदी तयार आहे. रेसिपी इन्स्टंट आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, स्वागत आहे तुमचं न्यू मेजवानीमध्ये. तर अशी ही पटकन होणारी बासुंदी आज आपण पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढईमध्ये अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. हे आपण उकळवून घेणार आहोत. दूध आपण साईडला गरम व्हायला ठेवू आणि तोपर्यंत आपण खावा वितळवून घेऊ. तर इथे मी 50 ग्रॅम खावा घेतला आहे आणि तो फक्त मी गरम करून घेतला आहे. गरम झाला की खावा वितळतो. याला काही जास्त भाजणार नाही आहे, फक्त वितळवून घ्यायचा आहे. दूधही उकळले आणि आत्ता आपण हा खावा दुधामध्ये मिक्स करून घेऊ. खावा दुधामध्ये मिक्स करून घेतला आहे आणि आत्ता परत ते दूध तसंच उकळायला आपण बाजूला ठेवलं आहे आणि अर्धा कप साखर आपण कॅरमलाइज करायला घेतोय. तर साखरेमध्ये मी काही नाही घातलं, फक्त साखर गरम करून घेतोय आपण. कुल्फीसाठी कशी आपण कॅरमलाइज करून घेतो त्या प्रकारे. साखर पूर्णपणे वितळली. साखर जर तुम्हाला काय तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायची असेल तर करू शकता. आणि ही साखर आपण थोडी थोडी घालणार आहोत, कारण वितळलेली साखर आहे, खूप गरम आहे. ते दुधामध्ये घातली की दूध आपोआप वर येतं, तरी थोडी थोडी करून घालायची. आणि इथे आपल्या दुधाचा रंग चेंज होतो. instant basundi आहे, त्याच्यामुळे साखर अशी घातली तरच बासुंदीला रंग येतो, नाही तर मग बासुंदी पांढरीच राहील, कारण इन्स्टंट आहे. जर आपण दूध आटवून बासुंदी करणार असू तर दूध आटून आटून त्याला लाल रंग येतोच. इथे मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर थोड्याशा दुधामध्ये मिक्स करून घेतले आणि बासुंदीमध्ये घालून घेते. खाव्यामुळे तेवढा बासुंदीला घट्टपणा येणार नाही, त्याच्यामुळे आपण थोडंसं कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे. आणि आत्ता आपण ही थोडीशी आणखी उकळून घेऊ, पण एकसारखी हलवत राहावी लागते.
आता बासुंदी होत आलेली आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालून घेतो आहे. मी इथे कोणत्याही प्रकारचं ड्रायफ्रूट घातलेलं नाही. बासुंदीमध्ये ड्रायफ्रूट नसतंच, त्याच्यामुळे मी इथे काही घातलेलं नाही. तर आपली बासुंदी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून सांगा. जर तुम्हाला खव्याचं प्रमाण वाढवायचं असेल तर साखरेचं प्रमाण कमी करा. खवा जर तुम्ही जास्त घेतला तर कॉर्नफ्लॉवरही एकच चमचा घाला. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.